सो जय महाराष्ट्र मंडळी, कसे आहात? गणपती बाप्पा आलेले आहेत. गेल्या दोन वर्षाच्या डेकोरेशनसाठी तुम्ही खूप सारं प्रेम दिलं. एक पन्नास हजारहून वरती व्ह्यूज आहेत. खूप सारे क्वेश्चन विचारले, खूप सारे रिप्लाय देखील मला करायला खूप मजा आली. तसंच यावर्षी देखील आम्ही एक नवीन डेकोरेशन घेऊन आलो आहे आणि त्याची थीम आहे एक जुनं पुरातन शिवकालीन मंदिर, ज्यामध्ये पिंड असणार आहे, नंदीच्या मुखातून पाणी वाहणार आहे. त्यामुळे एक चलचित्र टाईपमध्ये हे संपूर्ण डेकोरेशन आहे आणि त्याची तयारी सुरू झाली आहे. पण याची पार्श्वभूमी अशी आहे की खूप कमी वेळात आम्हाला हे रेडी करावं लागणार आहे, कारण की गाडी खूप उशिरा आली आहे, पण काम सुरू झालेलं आहे आपल्याकडे. तर कौस्तुभ हर्षदा दोघं जण कलर काम करतायत. जे आमचं ओल्ड डेकोरेशन होतं खूप दोन ते तीन वर्षापूर्वीचं, त्या ह्या जाळ्या आहेत, त्या आपल्याला यूज करायच्यात लाईटिंग सेन्ससाठी. तसंच जसं मी बोललो, ही पिंड सुजितने ऑलरेडी रेडी करून ठेवली होती आमच्यासाठी. आतमध्ये पप्पा आणि काका काम सुरू आहे त्यांचं. हे जे डेकोरेशनला जो टच द्यायचा आहे आपल्याला, जो ओल्ड मंदिराचा, ते ही आहे गुफे टाईपमध्ये. बॅकग्राऊंड असा संपूर्ण सेटअप लावून घेतलेला आहे आत्तापर्यंतचा. पिलर्स जसे पुढे येणार आहेत, हे सगळे जुने जे आहे ते कटिंग पीस यूज करायचे आहेत आम्हाला. इकडे आतमध्ये जेवणाची तयारी सुरू आहे आणि आत्ता झालेले आहेत साडे दहा. उद्या सकाळी गणपती बाप्पा आणायचे आहेत आणि आज रात्रभरामध्ये हे संपूर्ण काम आपल्याला कंप्लीट करायचं. तर फटाफट काम सुरू करूया आणि काही मधले मधले शॉर्ट्ससाठी नक्की भेटूया. आता आपण ही जी आपली वॉल आहे, या वॉलवरती या पॉलिथिनच्या पिशव्या आहेत, ज्या डस्टबिन बॅग आहेत त्या यूज करतोय. पेपर पण तुम्ही यूज करू शकता, पण पेपर तुम्हाला एकशे वीस रुपयाच्या अराउंड पडतो आणि ह्या पिशव्या सत्तर रुपयाच्या सगळ्यात बिग साईजमध्ये एक बारा पिशव्या का पंधरा पिशव्या येतात. त्यामुळे हे खूप रिझनेबल आहे. त्यामध्ये ह्या पिशव्या कट करून घेतल्यानंतर इतक्या अशा मोठ्या असतात, होतात अशा. सो ह्यांना थोडंसं क्रश मुवमेंटमध्ये ग्लू गन यूज करून करून घ्यायचंय. तो ग्लू गन देखील आता कडक होते.
तो घर तू जरा काय
जरा हात पुढे कर ना तुझा हा असा मला लटकावायला लावतोस ना, म्हणून मग ती खाली वर जाते.
आधी तिथे तू लटकवतोस मग मला तू तिकडे ओढ ना, मला हे पाहिजे तर.
लटकवतो म्हणजे तू हात पुढे केला.
कलर कसली? हा मग त्यांना आता आणायला सांगितली ना, कशाला पाहिजे व्हिडिओला, बाकीचे खायचे नाही तर तू असं बघ, अं, काय दो- एक दोन अं, हे करत होते होते आणायला पंचवीस आहे. मग काय उद्या नाही, बा- बाकीच्या नंतर कामाला नाही येणार काय?
फ्रीजमध्ये ठेवा ना.
फ्रीजमध्ये ठेव.
हे बघा देवाचे कपडे तोडलेले, सुकलेले, ते वरती पण काढून घेतले.
तो नाही.
मग ठीक आहे.
पहिली भिंत आपली ब्लॅक करून झालेली आहे, म्हणजे मागे जी पॉलिथिनची पिशवी आहे ती फर्स्ट साईडला झाली आहे. आता या साईडला आणि या साईडला देखील लावायची आहे.
चहा बी बनवून ठेवा कामगार तानू.
आणि इथे आपला जो नंदी आहे तो आता रेडी होतोय,
वाटते. हे बघ समोर लाकडाची पट्टी.
त्याची देखील फिटिंग करून घेतोय. आणि दोन्ही साईडला ज्या वॉल्स आहेत त्याची देखील फिटिंग करून घेतलेली आहे मेजरली. सो या दोन्ही लाईटी बाजूला अटॅच करून घेतलेल्या आहेत. आता ओव्हरऑल व्ह्यू असा दिसायला लागलेला आहे. ह्याच्या बाजूने वरण कनेक्शन्स येणार आहेत अजून पण.
तीन वाजायला आलेत. काका पुढची स्कर्टिंग काढतोय. कौस्तुभ आणि हर्षदा रंगवायची काम अजून सुरूच आहेत त्यांची. आता एवढा पार्ट कंप्लीट झालाय. चार वाजलेत. आता वरची जी स्काय साईड आहे ती देखील आता ब्लॅक करायची आहे, तेव्हा कुठे जाऊन आपली गुफा जी आहे ती रेडी होईल. लाईटिंग तर तुम्ही बघितलीच, आतमधनं आवाज येतोय. हो, शेफ कौस्तुभ मॅगी बनवतोय. मॅगी ब्रेक होणार आहे आता आणि नंतर परत कामाला सुरुवात होणार आहे. खरंच खूप झोप आली डोळ्यावरती, बट कंप्लीट करायचंच आहे. मला कळत नाही आहे गोल्डन शेड करू की नको ह्याच्यावरती. मला माही वाटतंय गोल्डन शेड करायला हवी की नको, कारण की आता सगळं ब्लॅक ब्लॅक दिसतंय. शाईन तर इथे लाईट लावल्यानंतर एक वेगळा लुक येतोय. वरती पण एक वेगळं हे टाकायचं, पण दगडी असल्यामध्ये ते गोल्डन लुक नसावा असं मला तरी वाटतंय सध्या तरी. सो थोडासा वेळ घेऊन बघूया. आणि डेकोरेशन बनवायला आमच्या चॅम्पचा देखील खारीचा वाटा आहे. हा फिरतोय बघा सारखा इकडनं तिकडे मागोमागे. चॅम्प, ए चॅम्प, आवाज घेतो बघा अंदाज. चॅम्प, डेकोरेशनचं काम सुरू आहे आणि इकडे तिकडे फिरतोय, बघतोय सगळं काय कसं चाललंय ते. मॅगी झाली का? मॅगी रेडी होते आणि आपली मॅगी आलेली आहे आता, ती देखील केळीच्या पानामध्ये. शेफ कौस्तुभ साळुंके. इकडे नर्तकी लावू आहे का? कशा वाटताय तिथे नर्तकी? एक वेगळा लुक देतोय त्याला. Let's see. So मी थोडंसं खाऊन घेतो आधी. डेकोरेशन करताना Maggi is mandatory. Final डेकोरेशनचा मेजर पार्ट जे आहे, डेकोरेशन पूर्णपणे रेडी झालेलं आहे. तुम्ही बघू शकता. आम्ही ज्या तीन आणि वरची चौथी साईड कवर केलेली आहे आणि मध्ये एक ब्लॅक असा, कारण तिकडे लाईटिंग करायची आहे, त्यामुळे ते झाकण्यासाठी ते हे एक वरती प्लाय लावून घेतला होता दोन्ही साईडला. लाईटिंग तर तुम्ही बघितलीच आपण कशी ॲड केली आहे ती. खाली देखील लाईटिंग असणार आहे आणि त्यामुळे थोडीशी झाडं येणार आहेत, झुडपं येणार आहेत, ते काम थोडं बाकी आहे. पण यावेळी चांगली आहे की लाईट देखील कंप्लीट झालेली आहे. आणि इतका सगळा पसारा देखील आवरायचा आहे, कारण की बाप्पा येणार आहे आज घरी.
झालेत. रात्र तर पूर्ण डेकोरेशन बनवण्यात गेले, तर फायनल लुक आहे, फायनल टच आहे. तर अशा प्रकारे आपण पिंडीला फायनल टच दिलेला आहे. आणि वरती आपल्या सापाला देखील एक टच द्यायचा आहे. आलेलो आहोत झाड घेण्यासाठी. शिवणी, सोनवेल, कोकणात प्रामुख्याने गणपतीच्या वेळेला असतं हे. काका आता चढलाय झाडावरती, फायनली खूप वरती गेला आणि खूप दिवसाने तो झाडावर चढतोय. आणि ही फांदी घ्यायची आहे, त्यानंतर ह्याला परत कटिंग करून त्याचे पानं वेगळी करायची आहेत, कारण की पाच दिवसात आपला गणपती आहे तोपर्यंत सगळी पानं सुकून गळलेली असतात. पहिले दोन तीन दिवस चांगले असतात, पण आपण त्याला आर्टिफिशियल पानं लावून त्याला एक वेगळा लुक द्यायचा प्रयत्न करणार आहे. तर बघूया आता कसा दिसतोय तो पुढचा लुक, कारण की त्यामुळेच ती मजा येणार आहे. पण वडाला जी पारंब्या हव्यात आपल्याला, त्या पारंब्या ह्या वडाला नाही आहेत, त्यामुळे पारंब्या आता वेगळीकडे जुगाड करावं लागणार आहे. त्यासाठी परत थोडंसं ट्रॅव्हल कुठे ना कुठे करावं लागेल. डेकोरेशनसाठी एवढं सगळं करावं लागतं बाबांनो. ही बघा, आता ही फांदी आहे जी आपल्याला लावायची आहे वरनं तोडलेली, ती खांद्यावर मारून घेऊन जावी लागते आणि अजून दोन फेऱ्या मारायच्या आहेत.
आणि आपलं बाप्पाचं डेकोरेशन रेडी झालेलं आहे आणि बाप्पा देखील आपल्या मखरात विराजमान झालेला आहे. संपूर्ण डेकोरेशन तुम्ही बघितलंच आमची प्रोसेस बनवताना. मग एकदा फायनल व्हिडिओ बघून घेऊया आपण. बाप्पा जसे आपण मधोमध विराजमान करून घेतलेच, त्याचबरोबर बाप्पाच्या मागे जी आपली शिवजींची पिंड आहे, शंकराची, ती पिंड आपण लावून घेतलेली आहे. त्यानंतर आपण जी दोन झाडं आणली होती खूप कष्ट करून, ती दोन्ही झाडं या साईडला एक झाड व एंट्रन्सला दोन झाडं आपण इथे ॲड करून घेतलेली आहेत.
ते बघ.
तुम्ही बघितलं होतं की लेफ्ट अँड राईट साईडला आपण ज्या जाळ्या लावून घेतल्या त्यामध्ये जी लाईट होती ती लेफ्ट अँड राईट साईडला दोन्ही जाळ्या आणि लावून त्याच्यामध्ये जी लाईटिंग होती ती लाईटिंग देखील आपण ॲड करून घेतलेली आहे. त्याचप्रमाणे जे गाईच्या मुखातून पाणी येतं, जे बाहेरच्या साईडला जसं आपण जे मुख दाखवलं होतं तर त्या मुखातनं पाणी येताना, आणि त्याचबरोबर त्याला एक थोडासा ज्या आतमध्ये मशिनी आहेत त्यामध्ये आपण धुराच्या मशिनी खाली ठेवलेल्या आहेत जेणेकरून ते धूर तयार होईल आणि पाणी खूप उडवतं, त्यामुळे आम्ही त्या बॉटल तिथे एक ॲड करून घेतलेली आहे. आणि असं संपूर्ण नंदीमुखातून पाणी पडतानाचं हे दृश्य आपण इथे बघू शकतो. त्याचबरोबर चिमणी उलटी झाली. <laughs> या झाडावरती चिमण्या आपण लावून घेतल्या. आता झाड हळूहळू पानं पडायला लागेल. मी पहिल्या स्टार्टिंगलाच सांगितलेली तुम्हाला पानं पडायला लागतील, पण त्याच्यामध्ये आम्ही असे धागे लावून घेतलेले आहेत त्याला एक वेगळा लुक येण्यासाठी, आणि त्यामुळे खूप भारी वाटतंय. माकड तर आमच्याकडे जुनाच होता. डिटेलिंगला ते असं काही दिसतंय. जी जुनी झाडाची पानं लावली होती आपण, त्यामुळे ती पानांमुळे संपूर्ण लुक असा येतोय. आणि तो मेसेज आपण खाली दिला होता, अंत अस्त प्रारंभ. संपूर्ण देखावा आपला असा दिसतोय. तर मंडळी, कसं वाटलं हे बाप्पाचं डेकोरेशन? आवडलं ना तुम्हाला? देखील तुमच्या घरी करत असेल तर नक्की कमेंट करा, मी त्याचा रिप्लाय नक्की करीन. त्याचप्रमाणे तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून येणारे लेटेस्ट अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.